या ठिकाणी जैन मंदिर आहे, मग जैन मंदिर आहे त्यामुळे या इमारती तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन असताना ते बुकिंगला अशा जाहिराती दिल्यामुळे त्या धर्माचे नेमके लोक त्या ठिकाणी जातात. मग त्या गणपती मंदिराच्या काय जाहिराती करत नाही लोक, बाबा या ठिकाणी गणपती मंदिर आहे.
वेळी मी कोणाकडे मदत मागायला गेले नाही. ॲक्च्युली माझ्या तो रागात मी तो व्हिडिओ केला, कारण मला माझ्या भावना पोचवायच्या होत्या आणि मी तो फेसबुकवर टाकला. त्यानंतर तो व्हायरल झाला आणि मला सगळ्यात पहिला अप्रोच जो केला तो मनसेच्या लोकांनी केला. तिथल्या लोकल पदाधिकारी जे आहेत त्यांनी संपर्क साधला. ते माझ्यासोबत आले त्या ठिकाणी आणि त्यांनी जाब विचारला त्यांच्या त्या माणसाला ज्यांनी हा प्रकार केला होता, त्या नातेवाईकांना. आणि त्यांच्याकडनं मला मराठीत त्यांच्याकडून माफी हवी होती. माझी बाकी काहीच अपेक्षा नव्हती. माझी फक्त एवढीच अपेक्षा होती की त्यांनी मराठीतून माफी मागावी माझी आणि सगळ्या मराठी माणसांमध्ये. ती त्यांनी घेतली होती, म्हणजे व्हिडिओ केली होती. आत्ता शर्मिला वहिनींनी वेळ दिली, भेट घेतली ती यासाठी की मलाही त्यांचे आभार मानायचे होते की मनसैनिक सगळ्यात आधी आमच्या मदतीला आले. त्यानंतर सगळे पार्टीज आल्या. नंतर जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली त्यावेळी सगळ्याच पार्टी झाल्या, पण सुरुवातीला हे आले आणि माझ्यासोबत तिथे येऊन त्यांनी मदत केली होती. म्हणजे आता शर्मिला वहिनींनी पण तेच अभिनंदन केलं की तू ब्रेवली पुढे आलीस, कारण कोणी बोलत नाही. अनेकांबरोबर मराठी अनेक कुटुंबांबरोबर हा प्रकार घडतोय सध्या मुंबईमध्ये, पण कोणी समोर येऊन बोलत नाही. मी येऊन बोलले म्हणून हे सगळं व्हायरल झालं आणि आता लोक म्हणतात की आमच्यासोबत सुद्धा होत आहे आणि आमच्या रिलेटिव्ह बरोबर होते, फ्रेंड्स बरोबर, म्हणून हे आता लोक बोलतात. तर हे कॉमनली घडतंय मुंबईमध्ये, महाराष्ट्रात. तर मला वाटतं की आता माझ्यासोबत जे घटना घडली आणि हे एवढं सगळं व्हायरल झालं, त्यानंतर तरी लोक पुढे येतील आणि बोलतील त्यांच्यासोबत जेव्हा असं काही घडेल तेव्हा.
राज ठाकरे यांच्याशी काही बोलणं झालंय का?
राज ठाकरेंनी देखील ट्विट केलं.
फोनवरनं काही संभाषण वगैरे त्यांचं काही होऊ शकलं?
नाही, त्यांच्याशी माझं पर्सनली बोलणं नाही झालं, पण त्यांनी आज ट्विट केलं. मी आता येताना ऑन the way असतानाच पाहिलं की त्यांनी ट्विट केलं या संदर्भात.
तृप्तीजी, तुम्ही हा सगळा प्रकार फेसबुकमधून उघड केला, मनसे कार्यकर्ते गेले, माफीनामा वगैरे झाला, पण तुम्हाला जी जागा अपेक्षित होती त्या इमारतीत ती आता देण्यासाठी तयार आहे का?
त्या इमारतीतले लोक तयारच होते. इनफॅक्ट मी ज्यांची जागा बघायला गेले होते ते सुद्धा तयारच होते कायम द्यायला. आणि हा सगळा प्रकार त्यांच्या सेक्रेटरीने केला, त्या इमारतीच्या सेक्रेटरीने केला. आणि त्यानंतर मी त्या ओनरला जेव्हा कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की असं असं प्रकार आमच्या सोबत घडलाय घरी आल्यानंतर, तेव्हा तिला सुद्धा राग आला आणि ती म्हणाली की आम्ही बिल्डिंगच्या कमिटीकडे बोलतो, असा कोणता रूल कोणी लावू शकत नाही. आणि आता त्यांनी सेक्रेटरी पदावरून त्यांना काढून टाकलं होतं. ते स्वतः सुद्धा गुजरात, म्हणजे गुजरातीच आहेत सगळे त्या बिल्डिंगमध्ये, तर त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता मला जागा देण्यात.
तुम्ही आता तिथे ती जागा घेणार आहात का? त्या इथून पुढची प्रक्रिया तुम्ही करणार?
नाही, ती जागा ॲक्च्युली मला माझ्या वापरासाठी खूप छोटी आहे. पण प्रकार असा झाला की आम्ही ती बघून बाहेर आलो लॉक लावून, आणि ह्यांनी कशासाठी आलाय, तुम्ही राहायला आलाय की व्यवसायासाठी आलाय की आणखी कशासाठी आलाय, भाड्याने घेणार आहात, विकत घेणार आहात, काही कसलंच काही न विचारता फक्त महाराष्ट्रीयन आहेत म्हणून ते सुरू झालं की नाही नाही महाराष्ट्रीयन इधर अलाउड ही नाही आहे, मराठी लोक को हम लोग अलाउड नहीं करता.
दादा या ना थोडंसं चिपका तुम्ही, थोडं थोडी अशी ना मला भेटत नाही. तुम्ही या
मध्ये.
नाही पण फ्रेम मध्ये आहेत ना आता ते एकटेच
समोर बघा.
सत्यवानजी, हा सगळा प्रकार घडल्यानंतर तुम्ही तिथे गेलेला, काय
मी पकडू का? ये ना पुढे ये ना, ये जरा पुढे.
कसं आहे,
नेमकं होतं आणि काय त्याविषयी सांगायचं आहे आता तुम्ही शिवसेनेच्या
काल जेव्हा यांची घटना फेसबुक आणि प्रसारमाध्यमांवर जेव्हा यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, आम्ही पाहिला, आमच्या मनसैनिकांनी पाहिला, त्यावेळेला आम्ही सगळं मनसैनिक सगळं त्या ठिकाणी जमा झालो.
पुढे बघा, पुढे बघा.
ताईंना आम्ही त्या ठिकाणी बोलवलं आणि कोणी त्यांना जो विरोध केला त्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी जाब विचारायला गेलो. त्या ठिकाणी ते निलेश तन्ना आणि त्याचे वडील हे दोघंही त्या ठिकाणी हजर होते. त्यांना आम्ही जाब विचारला, आमच्या पद्धतीनं आम्ही त्यांना समज दिलेली आहे आणि ते वरिष्ठ असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे त्यांचा मराठीत माफी, जाहीर माफी त्यांनी मागितलेली आहे. त्यांचा जाहीर माफीनामा घेतला आम्ही त्या ठिकाणी आणि त्यांनी असं पद्धत परत कधी करणार नाही, असं आमच्याकडनं चुकून झालं, चुकी माफी मागतो अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज बरेच जण मला संपर्क साधतायत, मला व्हॉट्सअपवर मेसेज येतो त्यांचा की आमच्या बाबतीत सुद्धा अशी घटना घडलेली आहेत आणि त्याच्या जे समोर येतील, जसं ह्या ताईंनी स्वतः बाबतीत सांगितलं, व्हॉट्सअपवर फेसबुकवर सगळं त्यांच्या बाबतीत जे घडलं ते त्यांनी सांगितलं, तसं जर सगळे मराठी लोक पुढे आले तर निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना मदत करेल, त्यांच्यासाठी धावेल. त्यांनी असं स्वतःपुरतं न राहता किंवा सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्कीच त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही.
तर राज ठाकरेंनी जे ट्विट केलं त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की पुढे असे प्रकार घडल्यास गालावरती वळ होईल.
100% गाळावरती वळ वळतीलच.
पॉसिबल आहे?
त्यांच्या आम्हाला ज्या पद्धतीने आम्हाला मनसेच्या पद्धतीने सांगायचं त्यांना सांगितलं त्यांच्या मुलाला वगैरे, तसंच जो आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जो विरोध करेल त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या पद्धतीने विरोध करेल. असे 20% लोकच आहेत, 80% सगळे समाज असे नाही, जाती आणि धर्मामध्ये तेढ निर्माण करेल असे 20% लोक आहेत, परंतु सर्वच गुजराती तसे नाही आहेत. असं या बाबतीत माझं आमचे पण मित्र आहेत, आमचेही मतदार आहेत गुजराती, पण असे काही 20% लोक आहेत, त्यामुळे सगळं अशा गोष्टी होत आहेत. अशा आम्ही आज अनेक ठिकाणी काही बिल्डर्स आहेत ते जैन शहराच्या बातम्या देत आहेत की बाबा ह्या ठिकाणी जैन मंदिर आहे, मग जैन मंदिर आहे त्यामुळे ह्या इमारती तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन असताना ते बुकिंगला अशा जाहिराती दिल्यामुळे त्या धर्माचे नेमके लोक त्या ठिकाणी जातात. मग त्या गणपती मंदिराच्या काय जाहिराती करत नाही लोक, बाबा या ठिकाणी गणपती मंदिर आहे, या ठिकाणी बाबा विठ्ठलाचं मंदिर आहे, या ठिकाणी बाबा अमुक देवीचं मंदिर आहे, संतोषी मातेचं, असं काही न करता फक्त जैन समाजासाठी असं जर करणार असेल तर हे चुकीचं बाबतीत, त्यासाठी शासनाने पण काहीतरी नियमावली आखून दिली पाहिजे. आणि मी तर म्हणतो 80% ह्या ठिकाणी जे महाराष्ट्रात राहत आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध पहिलं घरांची घर झाली पाहिजेत, घरे निर्माण झाली पाहिजेत, असं आमचं तरी मत आहे.